Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आज दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे आणि आजच हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. अशातच सगळ्यात जास्त चर्चा या गोष्टीची होतीये की जर हरियाणाची निवडणुका जाहीर होणार आहे तर महाराष्ट्राची निवडणूक कधी जाहीर होणार, कारण दोन हजार नऊ पासून आज तागायत हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक ही एकत्रितरित्याच घेतली जाते. कारण हरियाणाची मुदत ही तीन नोव्हेंबरला संपते आणि त्या पाठोपाठ तेवीस सव्वीस नोव्हेंबरला महाराष्ट्राची मुदत संपते विधानसभेची. अशा परिस्थितीमध्ये केवळ तेवीस दिवसांचा गॅप असल्यामुळे या दोन्ही राज्यांच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्याचा एक ट्रेंड होता, मात्र आता त्याला छेद देण्यात येतोय अशीच दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे एका गोष्टीची जास्त चर्चा आहे ती म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका या लांबणीवर पडणार आहेत, यावर कुठेतरी शिक्कामोर्तब होत आहे. त्यासोबतच लांबणीवर म्हणजे कधी तर दिवाळी नंतरच आता महाराष्ट्राच्या निवडणुका होऊ शकतात अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जर खरंच या निवडणुका लांबणीवर पडल्या तर महायुतीसाठी किती वेळ मिळेल किंवा किती स्कोप असेल हा सगळा गेम पालटवायला, कारण महायुतीकडे अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकप्रिय घोषणांचा पाऊस ते पाडतायत, यासाठी त्यांना पुरेसा कालावधी मिळेल, जागा वाटप, त्यांचा प्रचार या सगळ्यासाठी पुरेसा कालावधी मिळेल आणि त्यामुळेच कुठेतरी महायुतीला निवडणुका लांबणीवर टाकायच्या आहेत अशा प्रकारची विधानं विरोधकांकडनं वारंवार केली जात होती. जयंत पाटील यांनी सगळ्यात आधी या संदर्भातलं विधान केलेलं होतं आणि त्यांनी थेटपणे म्हटलेलं होतं की या निवडणुका नोव्हेंबरच्या चौदा पंधरालाच लागतील अशी दाट शक्यता आहे, कारण सरकारला या घोषणा ज्या काही केलेल्या आहेत त्याचे दोन तीन हप्ते द्यायचे आहेत तत्पूर्वी आणि यामुळेच ही निवडणूक लांबणीवर पडू शकते. अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्राच्या या निवडणुका लांबणीवर पडल्यास खरंच महायुतीला फायदा होईल का आणि दुसरीकडे मविआला याचा फटका मिळेल का, फटका बसेल का, याच अनुषंगाने आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. हे लाईव्ह आपल्याला सुरू करायचंय, ही चर्चा सुरू करायची आहे. मात्र तत्पूर्वी षण्मुखानंदमध्ये सध्या महाविकास आघाडीचा मेळावा सुरू आहे आणि उद्धव ठाकरे यांचंच पहिलं भाषण झालंय आणि या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी थेटपणे या निवडणुका लांबणीवर पडण्याला पडण्यासंदर्भातही भाष्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की मी आताच बातमी पाहून आलेलो आहे, मात्र मी निवडणूक आयोगाला सांगू इच्छितो की तुम्ही आजच महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर करून टाका, आमची तयारी आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. ते पुढे असं म्हणतात की निवडणूक लांबवण्याचा खटाटोप सुरू आहे.
आणि आम्ही केलेली कामं या सरकारला कुठेतरी विसरायला लावायचे आणि त्यासाठी आता घोषणांवर घोषणा केली जात आहेत, मात्र त्यासाठी पैसा कुठे यांच्याकडे असा सवालही ठाकरेंनी केला. आणि त्यासोबतच ते असे म्हणाले, काही सनदी अधिकारी मला फोन करतात आणि मला असं म्हणतात की तुम्ही परत या, कारण जे काय सुरू आहे राज्यामध्ये ते चुकीचं असं त्यांचं मत आहे. तर ठाकरे अनेक विषयांवर बोललेत, अर्थात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भातही त्यांनी मोठं विधान केले. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्याच आहे. मात्र आपला आजचा जो विषय आहे तो आहे निवडणुकांचा. महाराष्ट्रातल्या निवडणुका लांबणीवर पडल्या तर फायदा कुणाला होईल आणि त्याचा थेट फटका कुणाला बसेल, आणि यावरच चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार रविकिरण देशमुख सर आपल्यासोबत जॉईन झालेत. सर, आजच्या या प्रेस कॉन्फरन्सने या गोष्टीवर तर शिक्कामोर्तब होणार आहे की महाराष्ट्राच्या निवडणुका या लांबणीवर पडतायत, दिवाळीनंतरच होणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की जे काही महायुतीच्या नेत्यांची मागणी आहे तर त्यांना पुरेसा फायदा होऊ शकेल या गोष्टीचा? त्यांनी ज्या काही लोकप्रिय घोषणा जाहीर केलेल्या आहेत, पहिले हप्तेही आता जमा जमावतायत लाडकी बहीण योजनेचे, किती फायदा होऊ शकतो या परिस्थितीमध्ये महायुतीला जर निवडणुका लांबणीवर पडल्या तर?
महायुती सरकारचा भर हा अलीकडच्या काळात जाहीर करण्यात आलेल्या पाच सहा योजनांवर दिसतोय.
हम्म हम्म हो हम्म
हे तर उघडच आहे, कारण मंत्री असोत, मुख्यमंत्री असोत, जिथे जात आहेत तिथे ते याच योजनांबद्दल बोल बोलतायत.
हम्म
म्हणजे माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ, अन्नपूर्णा योजना, कृषी आपलं शेती मित्र म्हणून ती जी शेतकऱ्यांसाठी वीज माफीची योजना जाहीर केली ती आहे, आणखी काही योजना आहेत.
हम्म हम्म
तर मला असं वाटतं याच्यावर जर भर अधिक असेल तर साहजिकच त्यांचा कल असा आहे की जोपर्यंत लोकांना याचे फायदे नीट कळत नाहीत, लोकांना खात्री बाळगता येत नाही की चला आता आपल्याला ही एक योजना आली आपल्या फायद्याची आहे, तोपर्यंत आपण मतदारांसमोर मतं मागण्यासाठी जाणं हे जोखीमीचं आहे असं वाटतं त्यांना.
हम्म हो हम्म हम्म हो
म्हणूनच या पाच सहा योजनांच्या आधारावरच महायुती सरकारचा भर असून त्यावरच ते मतदान मागणार हे आता जवळपास नक्की झालेलं आहे. गेल्या काही दिवसातली भाषणं पण हीच आहेत.
हो
म्हणून मला असं वाटतं की आता उद्या परवा पूर्ण आतापर्यंत जेवढे अर्जदार आलेले आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत तेवढ्या सगळ्यांना पैसे मिळाल्यानंतर याचा दुसरा हप्ता निश्चित होईल की दुसऱ्यांदा ही रक्कम केव्हा जमा होईल.
हो हम्म
आणि ती रक्कम जमा झाल्यानंतर मला वाटतं भाऊबीज, आता ही राखी पौर्णिमा एकोणीसला म्हणजे सोमवारी आहे, भाऊबीज भेट दिवाळीतच देता येते.
हो बरोबर.
तर असाही त्यांचा एक आडाखा असू शकतो की भाऊबीजेनिमित्त भावाची भेट म्हणून आपण देऊया. आणि त्याचबरोबर आनंदाचा शिधा नावाची एक योजना आहे सरकारची, जी गरजू आणि पात्र लोकांना काही ठराविक जिन्नस अन्नधान्याचे वगैरे देते, तर त्याचाही दिवाळीमध्ये फायदा घ्यायचा वाटतं.
हो हो हो
कारण आमच्यामुळे तुमची दिवाळी गोड झाली असं तर दाखवायचं असेल महायुती सरकारला, तर हे दोन्ही फायदे दिवाळीच्या तोंडावर घ्यायचे आणि मग मतदानाला चला आणि मतदान करताना आमचं आम्हाला लक्षात ठेवा असं बहुतेक त्यांना म्हणायचं आहे.
हम्म हम्म
म्हणून मला वाटतं की त्यांच्या दृष्टीने तरी आज किमान हा निवडणूक कार्यक्रम लांबणीवर पडणं हे त्यांच्यासाठी फायद्याचं दिसत आहे. माधवी,
हम्म हम्म जसं तुम्ही सर म्हणताय त्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये जवळपास तीन नोव्हेंबरच्या दरम्यान भाऊबीज येते, मात्र निवडणुका तत्पूर्वी जाहीर झाल्या असू शकतात, कारण सव्वीस नोव्हेंबर आधी त्यांना हा निवडणुका म्हणजे निवडणुका घेऊन त्यानंतर निकालही जाहीर करणं क्रमप्राप्त आहे. अशा परिस्थितीत कधी निवडणुका होऊ शकतात, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज काय सांगतो, काय चर्चा सुरू आहे, कधी महाराष्ट्राच्या निवडणुका लागू शकतात, कधी आचारसंहिता लागेल आणि कधीपर्यंत निकाल येऊ शकतो?
मागच्या वेळी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता बहुतेक.
हम्म हो हम्म
माझ्याकडे तारखाही आहेत पण मला तारीख आता पटकन सांगता येणार.
हम्म एकवीस ऑक्टोबरला मतदान झालेलं होतं मागच्या वेळी.
बरोबर, त्याच्या आधी पंचेचाळीस दिवस निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होतो, तसा तो झाला होता.
हम्म हम्म
आणि मागच्या वेळी सुद्धा कार्यक्रम अगदी आपण म्हणतो ना कट टू कट अशा पद्धतीचाच होता की जेवढे दिवस आवश्यक असतं कायद्याने तेवढ्याच दिवसात तो झाला होता आणि सरकारला त्यावेळी सुद्धा कारभार करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला होता.
हम्म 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 हो
मात्र आपण जर दोन हजार चौदा, दोन हजार नऊ, दोन हजार चार असं जर मागे मागे गेलो ना तर आपल्याला असं दिसेल की ऑगस्टमध्येच महाराष्ट्राच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा व्हायची आणि साधारणपणे ऑगस्टच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या मध्यात कार्यक्रम जाहीर व्हायचा आणि भरपूर वेळ आचारसंहिता असायची आपल्याकडे आणि मग निवडणूक व्हायची ऑक्टोबरमध्ये आणि दिवाळीच्या आधी साधारणपणे सगळं चित्र स्पष्ट व्हायचं.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म हम्म
पण हळूहळू हळू ऐन दिवाळीत व्हायला लागलं. मग दिवाळी झाल्यानंतर मागच्या वेळी तर आपल्याला माहिती आहे की दिवाळी झाल्यानंतरच सरकार स्थापनेची लगबग सुरू झाली. पहिलं सरकार तीन दिवस आणि नंतरचं मग अडीच वर्ष असं झालेलं आहे.
हो हो
तर आता सुद्धा निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल सप्टेंबरमध्ये, परंतु त्याचा जो आचारसंहितेचा कालावधी आहे त्या कालावधीत दिवाळी येईल असं वाटतंय.
हम्म
दिवाळी कारण निवडणूक तुम्हाला घ्यावी लागेल तर ती पाच ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान घ्यावी लागेल, कारण पाच ते पंधराच्या नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणूक घेतली की त्याचं नोटिफिकेशन निघतं, अधिसूचना ती राज्यपालांना सादर करावी लागते, मग ती जारी होते नोटिफिकेशन अधिसूचना.
हम्म हम्म हो
त्यामुळं सभागृह अस्तित्वात आलं असं गृहीत धरलं जातं आणि त्याची पहिली बैठक ही बोलावली जाते.
हम्म
तर ती साधारणपणे बैठक ही सव्वीस नोव्हेंबरला आपली मुदत संपते, तर मला असं वाटतं वीस एकवीस नोव्हेंबरला ही बैठक बोलावली जाईल, विधानसभेचं पहिलं अधिवेशन ज्याच्यात नवीन आलेले विधानसभा सदस्य शपथ घेतील सदस्यत्वाची आणि मग त्या दिवशी ते सभागृह अस्तित्वात आलं असं त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं आणि नवीन अध्यक्ष निवडला जातो.
हम्म हम्म हम्म
सदस्यांचा शपथविधी पार पडला की ते अधिवेशन दोन ते तीन दिवसात संपतं. तर सव्वीसच्या आधी ही प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर पाच ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणूक कार्यक्रम संपला पाहिजे.
हम्म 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 हम्म
म्हणजे साधारणपणे पंधरा नोव्हेंबरच्या आसपास महाराष्ट्रामध्ये चित्र स्पष्ट होईल किंवा फार फार तर मतमोजणी एक दोन दिवस मागे पुढे होईल, परंतु त्या दरम्यान महाराष्ट्राचं चित्र क्लिअर होईल की सत्ता कोणाची येते आहे.
हम्म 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 सर, आता आपण महायुतीच्या बाजूने बोलतोय की महायुतीच्या साठी किती फायदा होऊ शकतो.
माधवी,
दुसऱ्या बाजूला आपण महाविकास आघाडीचा जर विचार केला तर लोकसभेला जे काही अनुकूल वातावरण होतं त्यांच्या बाजूने तर ते वातावरण तसंच कितपत राहू शकेल, कारण कालावधी जवळपास दोन ते तीन महिन्यांचा असेल आता मध्ये. जर आतापासून आपण पकडलं की तीन महिने तर बरोबर तीन महिन्याचा कालावधी होतोय पुढच्या निवडणुकांसाठी. अशा परिस्थितीमध्ये तीन महिन्यात काहीही होऊ शकतं. एका बाजूला लोकप्रिय घोषणा तर आहेत, मात्र महायुतीलाही तितकाच धोका आहे. आपण असं म्हणू शकत नाहीये ना पूर्णपणे की महायुतीसाठी पूर्ण सेफ गोष्टी होतील किंवा त्यांच्या बाजूने गोष्टी होतील. केवळ लोकप्रिय घोषणांच्या आधारे ते कितपत या निवडणुकीचा सामना करू शकणार आहेत, कारण बाकीचे पण अनेक मुद्दे आहेत. आपण लोकसभेला बघितलेलं होतं की खूप मोठ्या प्रमाणावर अगदी राम मंदिरासारखा मुद्दाही तिथे फेल ठरलेला होता महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मविआला किती चान्स आहे? जर तीन महिने पुढे निवडणूक गेली तर खरंच मविआला फटका बसेल का त्यांच्यासाठी समान संधी असेल?
नाही, मविआला कसं आहे की ते विरोधात असल्यामुळं त्यांना सरकारच्या विरोधातच बोलायचं आहे, तर त्यांना प्रचाराला पुरेसा वेळ आहे, दौरे काढावे लागतील, लोकांसमोर जावं लागेल, हे सरकार कसं कुचकामी आहे ते पटवून सांगावं लागेल, त्यासाठी त्यांना मुद्दे लागतील आणि त्यांच्यासमोरही मोठं आव्हान आहे.
हम्म हम्म हो हम्म हो हम्म हम्म
कारण जेव्हा लोकप्रिय घोषणा असतात आणि त्याच्यासोबत पैसे मिळतात लोकांना, त्यावेळी अधिक मेहनत घ्यावी लागते.
हो हम्म हो
कारण एक असा मतदार असतो, एक वर्ग आपल्याकडे, की ज्याचं सरकारशी काही देणं घेणंच नसतं, त्यांची काही कामही पडत नाहीत फारशी सरकार दरबारी.
हम्म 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 हम्म
त्या वर्गाला एक चार पैसे मिळत असतील तर तो वर्ग एवढा विचार करत नाही की हे कुठून आले, कसे आले. त्याला आपलं रोजचा याची भ्रांत असते, रोजच्या आपल्या समस्या सुटल्या पाहिजेत, आपल्याला चार पैसे मिळून आपला संसार, आपलं घरदार आपलं व्यवस्थित चाललं पाहिजे.
बरोबर हो हम्म
तर तो कितपत समाधानी होतो एवढ्याच एवढाच फॅक्टर आहे याच्यामध्ये.
हम्म
तो करत असताना एक मात्र माधवी विसरता येत नाही की लोकसभेला सुद्धा सामोरं जात असताना केंद्रातल्या सरकारने प्रचंड तयारी केली होती.
हो हो
इतकी तयारी की आता म्हणजे त्याची लिस्टच आहे. जसं राम मंदिराचा मुद्दा तू सांगितला, अशा अनेक गोष्टी होत्या आणि त्या सरकारला असं वाटत होतं की आम्ही काय शिल्लक ठेवलंय, आमच्याकडे एवढं सगळं आहे, लोकांच्या साठी आम्ही एवढं केलंय, तर आता काय सांगण्यासारखं आहे.
हम्म हो हो
पण एक मात्र मानलं पाहिजे की मतदार जागृत झालाय, मतदार विचारी झालाय आणि तो केवळ मोठा एक संख्येने असा मतदार आहे की जो केवळ आजचा विचार करत नाही, माझा आजचा दिवस भागला असा विचार नाही, तर पुढचा विचार करायला लागलाय मतदार.
हम्म बरोबर हम्म हम्म हो
तरुण वर्ग आहे जो भविष्याचा विचार करतोय.
हम्म
आणखी काही आपल्याकडे समाजामधले वेगवेगळे घटक आहेत की त्यांना असं वाटतं की आजचा आमचा प्रश्न सुटला म्हणजे आमचं पूर्ण आयुष्य बदललं असं काही नाही आहे. आम्हाला ज्या दैनंदिन समस्या इतर आहेत त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणूनच मला वाटतं लोकसभेला लोक कौल देत असताना लोकांनी अतिशय सावध कौल दिला, त्यांनी पूर्ण बहुमत कोणालाही दिलं नाही, त्यामुळे आघाडीचंच सरकार केंद्रामध्ये आलं.
हम्म हम्म
त्या तसंच आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये तोच मतदार आहे ज्या मतदारांनी लोकसभेला एवढं सगळं असताना, प्रभावी वक्ते, प्रभावी सभा सगळं असताना निर्णय घेत असताना काळजीपूर्वक घेतला, तसं महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये असं पूर्ण निराशाजनक स्थिती आहे असंही म्हणता येत नाही.
हम्म.
त्यांनी जर तीच टेम्पो कायम ठेवला, तीच गती, तेच वातावरण जर त्यांनी लोकांना पटवून दिलं की याच्यामध्ये तुमचं भलं कशात आहे आणि तुमचं नुकसान कशात होत आहे, तर त्यांना सुद्धा संधी आहे.
हो.
एवढंच आहे की मतदान पुढे गेल्यामुळे त्यांना हा टेम्पो मेंटेन करावा लागेल, त्यांना हे वातावरण टिकवून ठेवावं लागेल, हे मात्र आव्हान आहे आणि त्याला कितपत तोंड द्यायला ते समर्थ आहेत याच्यावर पुढची गणित अवलंबून आहेत.
हो. हम्म.
माधवी,
हम्म. जसं आपण म्हणजे बाकी काही राज्यांचे जर उदाहरणं घेतली तर राजस्थानात गेहलोत, छत्तीसगडमध्ये बघेल, तेलंगणात केसीआर यांनी मोफत योजना राबवल्या होत्या, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता हा मुद्दा किती गेम चेंजर ठरू शकतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बाकीचे जे मुद्दे आहेत म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा मुद्दा, हे मुद्दे जास्त प्रभावी ठरतील. सर, लोकप्रिय घोषणा या मुद्द्यांना कुठेतरी मागे पाडू शकतील असं वाटतं तुम्हाला? कारण लोकसभेला त्याचा फटका आपल्याला बस दिसलेला आहे आणि विधानसभेला हे मुद्दे अजूनही आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत किंवा ती म्हणजे बाकी जे आरक्षणासारखे मुद्दे तेही तितकेच प्रभावी आहेत, अजून ते आंदोलन पेटलेलं आहे, अजून खूप निकराचा लढा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये या प्रश्नांचा सरकार कुठेतरी त्याच्यावर उपाययोजना आणत नाही किंवा ठोस असं काही देत नाही तोपर्यंत फक्त लोकप्रिय घोषणा महायुती सरकारला तारू शकतील का, जर त्यांना पुरेसा कालावधी प्रचाराला मिळाला तरी देखील, असं वाटतं तुम्हाला?
चांगला प्रश्न आहे माधवी हा, कारण काय झालंय की जेव्हा मूलभूत प्रश्न आपल्याला सोडवणं जड जातं, त्याला पुरेसा न्याय देऊ शकत नाही, तेव्हा वेगळ्या घोषणा केल्या जातात, वेगळ्या मुद्द्यांकडे लोक आकर्षित व्हावेत असा प्रयत्न केला जातो आणि कुठल्याही राजकीय पक्षाला अपवाद नाही.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म
आपल्याकडे काही प्रश्न इतके आव असून उभे आहेत की आपल्याला त्याला उत्तरच शोधता येत नाही.
हम्म
जसं बेरोजगारीचा प्रश्न आहे, पुरेशा नोकऱ्यांचा प्रश्न आहे, हे कोणतं सरकार नेमकं सोडवू शकेल हे अजूनही नीट कळत नाही.
हम्म हो. हम्म हम्म
तर अशा काही प्रश्नांकडे जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तर शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न दुप्पट केलं जाईल, त्यांना त्यांच्या उत्पादनाला चांगला भाव मिळेल असं वारंवार बोललं जातं, पण तरी तो मिळत नाही, तेव्हा हा वर्ग सुद्धा दुखावला जातो.
हम्म हम्म हम्म
तर अशा वेळेला काय असतं की ह्या ज्या घोषणा आहेत ना, या महिलांना विशेषतः आकर्षित करणाऱ्या, जसं अन्नपूर्णा योजना की तीन सिलेंडरचे पैसे रिफिलचे सरकार देईल, माझी लाडकी बहीणमध्ये दीड हजार रुपये देईल, हे इतर प्रश्नांचं लक्ष वेगळं म्हणजे विचलित करण्याकरिता सुद्धा याचा उपयोग केला जाऊ शकतो.
बरोबर. हम्म हम्म
ही राजकीय धूर्त तशी एक खेळी असू शकते.
हम्म हम्म.
पण जसं आता तीन राज्यांची उदाहरणं दिली, आता मध्य प्रदेशमध्ये तर आपण असं ऐकतोय की काही योजनांना त्यांनी स्थगिती दिली आहे.
हो. हम्म.
माधवी, असं आहे की घरोघरी पण म्हणतो आपण आणि बाहेर पण म्हणतो की सर्व प्रकारची सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करणं फार कठीण असतं.
बरोबर. हम्म.
आणि तेच नेमकं अडचणीचा मुद्दा आहे की आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू आहे लोकांमध्ये की तुम्ही नेमकं किती दिवस हे सगळं वातावरण कायम ठेवू शकणार आहात, कारण लोकांना काहीच कळत नाही असं म्हणणं फार भाबडेपणाचं ठरेल.
हम्म. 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 बरोबर.
लोकांना खूप गोष्टी कळतायत, ठीक आहे, त्यांना व्यक्त करण्यासाठी व्यासपीठ मिळत असेल नसेल तो प्रश्न वेगळा, परंतु या घोषणांमुळे तुमचं यश नक्की होतं असं मानायला इतकं ठामपणे नाही म्हणतायत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मूलभूत प्रश्न जसे शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, इतर प्रश्न. आता एखादी गृहिणी समजा दीड हजार रुपये घेते आहे, आपण असं गृहीत धरूया, पण त्याच गृहिणीच्या घरी इतर काही समस्या असू शकतात ना.
हो. हम्म. हम्म.
मुलं, दोन मुलं आहेत कमावती, परंतु त्यांना पुरेसं हे नाही आहे, त्यांना मदत मिळत नाही आहे, लग म्हणजे आणखी काही समस्या आहेत घरातल्या की ज्यामध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे.
हम्म. हम्म.
मग याचं उत्तर ते कुठं शोधणार? कारण प्रत्येक गृहिणी ही शेवटी माता आहे, ती भगिनी आहे, ती त्या घरामधली एक महत्वाची व्यक्ती आहे. तिचा एकटीचा प्रश्न दीड हजार रुपयांनी सुटला म्हणजे घराचे सगळे प्रश्न सुटले असं म्हणता येत नाही.
हम्म.
हे फार धाडसाचं आहे.
हम्म. हम्म.
प्रश्न असा आहे की सरकार ही एक स्थायी व्यवस्था असते.
हम्म.
सरकारने लोकशाहीमध्ये लोकांचा रोजचा प्रश्न सोडवण्यापेक्षा एक वातावरण निर्मिती केली पाहिजे. कुठल्याही सरकारने, हा आपल्याला कुठला राजकीय पक्ष इथं अभिप्रेत नाही, कुठल्याही सरकारने भविष्य सुरक्षित केलं पाहिजे लोकांचं आणि असं वातावरण निर्माण केलं पाहिजे की जिथे प्रगतीच्या संधी सर्वांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, सर्वांना तिथं प्रगती करता येईल, सर्वांना आपलं जीवनमान सुखी करता येईल असं वातावरण निर्माण करणं हे सरकारचं मूलभूत कर्तव्य आहे.
हम्म. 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 हो. हम्म.
पण ते करण्याऐवजी जर आपण तात्कालिक योजनांवर भर द्यायला लागलो की चला आम्ही तुम्हाला पाचशे देतो, हजार देतो, दीड हजार देतो, तर मला वाटतं याने प्रश्न सुटण्यापेक्षा प्रश्न गंभीर होण्याकडे कल असू शकतो.
हम्म.
आणि तसंच बातम्या गेले काही दिवस येत आहेत की राज्याच्या आर्थिक परिस्थितीविषयी, की आर्थिक परिस्थिती फार गंभीर आहे. मग आता ह्या गंभीर आर्थिक परिस्थितीमधून आपण अशा योजना किती काळ राबवू शकू हेही पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळं ह्या योजना सरकारला शंभर टक्के यश देतील असं म्हणणं फार धाडसाचं आहे माधवी.
हम्म. हम्म. नक्कीच. आणि आता खरं तर निवडणुकांच्या तारखा कधी जाहीर होतात यावर याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र सगळेच पक्ष जोरदार कामाला लागलेत, त्यामुळे सध्याच्या घडीला आपण असंच म्हणू शकतो की सगळ्यांना समान संधी आहे. अर्थात आणखी दोन तीन महिन्यात अनेक गोष्टी बदलू शकतात. जे सो कॉल्ड नॅरेटिव्ह बोललं जातं, जे लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याचा फटका आम्हाला बसला असे महायुतीचे नेते बोलतात, तर हे नॅरेटिव्ह बदलू शकतं किंवा नवीन मुद्दे येऊ शकतात. त्यामुळे निवडणुकीचा अंदाज लावणं हे सध्याच्या घडीला अवघड आहे. मात्र निवडणुका लांबणीवर पडल्या तर काय होईल याचा आपण कुठेतरी अंदाज बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर राज्याच्या निवडणुका या आज जाहीर होण्याची शक्यता नाहीच आहे, कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका आज जाहीर होतील असं बोललं जातंय. दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स होते.
दुसरीकडे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही बाजूला निकराची लढत दिली जाते. आत्ताच जसं मी म्हटलं की महाविकास आघाडीचा मेळावा सुरू आहे आणि या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की विरोधक कुठेतरी वारंवार हा सवाल उपस्थित करतात की तुमचा चेहरा कोण आहे मुख्यमंत्री पदाचा, तर मी आज जाहीर करून टाकतो, आता मी स्पष्ट करतो की मला काही मुख्यमंत्री होण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, तर आता शरद पवार किंवा पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीर करून टाकावं की त्यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी असेल तर हा उद्धव ठाकरे त्याला पाठिंबा देईल. त्यामुळे ज्या काही चर्चा येत होत्या की उद्धव ठाकरेंच्या गटाकडनं असा आग्रह धरला जातोय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा आत्ताच आधीच जाहीर करावा, त्या बातम्यांना कुठेतरी फुल स्टॉप देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केलाय. मात्र एक खूप मोठी बातमी त्यांनी दिलेली आहे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्यावरनं बऱ्याचशा कुरबुरी आहे, धुसफूस आहे, नाराजी नाट्य आहे, या सगळ्या गोष्टींवर पडदा टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. मात्र कुठेतरी ठाकरे गटाचा हा देखील आग्रह दिसतोय की निवडणुकीआधीच ते आता त्यांचा प्रचार प्रमुखाचा किंवा जो प्रमुख चेहरा आहे निवडणुकीचा त्याचा चेहरा जाहीर करू शकतात, कारण ठाकरेंनी त्याच्याबद्दलही सुतोवाच केलंय. मात्र असं असताना आता या संदर्भात शरद पवार किंवा Congress चे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात सारखे नेते नेमकं काय भूमिका मांडतात हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये अनेक घडामोडी घडतात आणि ठाकरेंनी जसं चॅलेंज केलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे थेटपणे की निवडणूक आत्ताच जाहीर करावी, आजच जाहीर करावी, आम्ही तयार आहोत निवडणुकांचा सामना करायला, असं एक त्यांनी सुतोवाच केले, थेट भाष्य केलेलं आहे आजच्या या सगळ्या बातम्यांसंदर्भात. मात्र चर्चा हीच आहे की महाराष्ट्राच्या निवडणुका या लांबणीवरच पडणार आहेत. अर्थात त्या निवडणुका सव्वीस नोव्हेंबर आधी घेणं क्रमप्राप्त आहे, कारण तोपर्यंत मुदत आहे. मात्र पंधरा सोळा तारखेपर्यंत जर मतदान झालं आणि त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये निवडणुकीचा निकाल लागला तर एक मॉडरेट टाइम मिळू शकतो जे कुठलं पुढचं सरकार बनेल त्याच्यासाठी, आणि त्या अनुषंगानं निवडणुका या पंधरा नोव्हेंबरच्या पर्यंत लागतील, पाच ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत होतील असा अंदाज वर्तवला जातोय. आणि त्याच दृष्टीनं सध्या ही पावलं दिसत आहेत, त्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं देखील तयारी केल्याचं दिसतंय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये काय फरक आहे, किंवा हरियाणामध्ये निवडणुका आधी होत आहेत, मात्र महाराष्ट्रासारखं राज्य, इतकं महत्त्वाचं राज्य ज्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये इतके वेग चेंजेस आपल्याला दिसलेत, इतक्या गोष्टींमध्ये बदल दिसलेले आहेत, त्यामुळे हरियाणापेक्षा महाराष्ट्राकडे केंद्राचं विशेष लक्ष आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रातल्या सध्याच्या सरकारला एक पुरेसा वेळ देणं गरजेचं आहे त्यांच्या योजना राबवण्यासाठी, प्रचार करण्यासाठी, आणि त्याच दृष्टीनं हे सध्याचं पाऊल दिसतंय आणि त्या दृष्टीनं महायुतीचा आग्रह दिसतोय. आपले काही प्रेक्षक आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊया. संदीप उमरे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असे म्हणतात दिवाळीमध्ये महागाई खूप असते, भरपूर असते, जनतेच्या खिशाला कात्री लागते, म्हणून रागाच्या भरात दिवाळीनंतर भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या आमदारांना जास्त जागा जागांवर फटका होण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी एक गोष्ट मला इथे ऍड करायची आहे, खरं तर जर निवडणुका या नोव्हेंबरमध्ये लागल्या नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये निवडणुका झाल्या तर आणखी एक मोठा मोठी गोष्ट घडू शकते, ती म्हणजे सध्या सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रकरण प्रलंबित आहे आमदार अपात्रतेसंदर्भातलं, त्याचा निकाल तोपर्यंत येऊ शकतो. कारण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांची मुदत दहा नोव्हेंबरपर्यंत संपते. अशा परिस्थितीमध्ये आमदार अपात्रतेसंदर्भातला काही ठोस निकाल आला तर त्याचा एक मोठा इम्पॅक्ट या निवडणुकांवर पडू शकतो. अगदी निवडणुकीच्या काळातच हा निकाल आला तर आमदार अपात्र झाले का नाही झाले का त्यांनी काही फरक पडणार नाहीये, मात्र एक सिम्बॉलिक असणारे तो निकाल खूप मोठा निकाल असणार आहे. ज्या बाजूने हा निकाल लागाल लागेल त्या बाजूचा मनोबल वाढवणारा हा निकाल असणार आहे. कारण Shiv Sena चे दोन्ही गट आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट यांच्यामधली ही लढाई आहे, यांच्यामधला हा निकराचा लढा आहे आणि त्यांच्या आमदार अपात्रतेसंदर्भातला हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये गेले काही महिन्यांपासून पेंडिंग आहे आणि धनंजय चंद्रचूड यांच्या बेंच समोर याची सुनावणी होते आणि तेच जर रिटायर होणार असतील दहा नोव्हेंबरच्या आसपास, अकरा का बारा नोव्हेंबर हा त्यांचा शेवटचा दिवस आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याच्या आधी त्यांच्या बेंच समोरच त्यांच्या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होणं गरजेचं असतं, त्याचा निकाल लागणं गरजेचं असतं. त्यामुळे दहा नोव्हेंबरच्या आधी या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागू शकतात आणि तो निकाल खूप ऐतिहासिक असणार आहे. या संपूर्ण निवडणुकीला कलाटणी देणारा तो निकाल असू शकतो. त्यामुळे या निवडणुकांवर देखील, या निकालावर देखील सुप्रीम कोर्टाच्या अनेकांचं लक्ष असणार आहे, या सगळ्या सुनावणीकडे लक्ष असणार आहे. त्यामुळे ती एक महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. जर निवडणुका लांबणीवर पडल्या तर त्याचाही एक महत्त्वाचा इम्पॅक्ट या निवडणुकांवर होऊ शकतो. तुम्हाला नेमकं काय वाटतं, जर निवडणुका लांबणीवर पडल्या, दिवाळीनंतर झाल्या तर महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा कुठल्या बाजूला होईल, महाविकास आघाडीला होईल की महायुतीला होईल? तुमची मतं तुम्ही कमेंट करून किंवा जो पोल टाकलेला आहे त्याच्या आधारे नक्कीच नोंदवू शकता. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you.